वीण दोघातली तुटेना 3 जानेवारी भागामध्ये स्वानंदी लपून व्हिडिओ काढत असते आणि अंशुमन श्वेताला मिठी मारत म्हणतो, माझ्या काही स्पेसिफिक गरजा आहेत. आता श्वेता लगेच बाजूला होते. तर तो, तू पूर्ण कर, मी तुझ्यासाठी काही पण करायला तयार आहे. आता स्वानंदी पडद्याआडून सगळं रेकॉर्डिंग करत असते. नक्की काय घडलेलं असतं, चला तर बघूया. अंशुमन शेळकेला सांगतो की श्वेताने माझ्यावर आरोप केला आहे, त्यामुळे तिला केबिनमध्ये पाठवा. आता शेळकेला काय कळायचं ते कळून जातं. तो श्वेताकडे जातो आणि धमकी देतो की तू जर अंशुमन सरांविषयी खरं खरं सांगितलं तर आम्ही तुझ्या आईला उचलू, तिला संपून टाकू. आता शेळकेने धमकी दिल्यामुळे श्वेता जाम हादरते आणि समोरसमोर असं काहीच झालं नाही असं सांगते. आता मात्र आनंद तोंडावर पडतो. तो आता श्वेताला भेटतो आणि म्हणतो, तू असं का केलंस? मला जे सांगितलं समोरसमोर बदलून का पडलीस? त्याच्यासमोर मला का तोंडावर पाडलंस? श्वेता म्हणते, अंशुमन सरांचा PA. आनंद म्हणतो, शेळके? ती म्हणते, हो, शेळके सरांनी मला धमकी दिली की मी जर समर सरांना सगळं खरं खरं सांगितलं तर ते माझ्या आईला उचलवणार आणि मारून टाकणार. आनंद म्हणतो, तुझ्या बाबतीत जे चुकीचं घडतं ते तू समरला सांगायलाच हवं. श्वेता म्हणते, पण त्यांना माझं पटलंच नाही तर? आनंद म्हणतो, एक व्यक्ती आहे जिला हे सगळं पटेल. श्वेता विचारते, कोण? आनंद म्हणतो, स्वानंदी. श्वेता म्हणते, स्वानंदी मॅडम? तो म्हणतो, हो, तीच तुला न्याय देऊ शकेल. आता श्वेताला आठवतं, स्वानंदी तिला भेटलेली आणि बोललेली, तुझ्या डोळ्यात पाणी का? तुला काही प्रॉब्लेम आहे का? नाही तसं असेल तर तुम्हाला सांगू शकते. तेव्हा श्वेता म्हणते, नाही नाही. तेव्हा स्वानंदी म्हणते, अगं मी स्वानंदी समर राजवाडे. तेव्हा श्वेता म्हणते, मॅडम तुम्हाला कोण नाही ओळखत. आता श्वेताला विश्वास देण्यासाठी स्वानंदी म्हणते, तुला माहिती आहे का, तुझ्यासारखी मला एक छोटी बहीण आहे, त्यामुळे मी तुला समजून घेऊ शकते. आणि कंपनीमध्ये मुलींना फार प्रॉब्लेम असतात, तर काय झालं ते तुम्हाला सांगू शकतेस. पण श्वेता म्हणते, नाही मॅडम. हे आठवल्यानंतर स्वानंदीबद्दल श्वेताला कॉन्फिडन्स येतो. राजवाड्यांच्या घरी सगळे जेवायला बसतात. समर एक घास घेतो आणि म्हणतो, हम्म, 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 वा आजी. त्याला असं बघून स्वानंदी त्याच्याकडे शॉकून बघत असते. आता समर आजीचा हात पकडतो आणि म्हणतो, आजी काय अप्रतिम बनवलाय मटर पॅटेस. आजीच्या हाताला किस करत म्हणतो, वा आजी काय जेवण बनवलंस तू. आजी म्हणते, माझा हात सोड आणि स्वानंदीचा हात धर. समर एकदम ओरडतो, काय? आता स्वानंदी घाबरून पटकन उभी राहते आणि बाजूला जाते. आजी म्हणते, मी नाही केलं, स्वानंदीने केलंय. ज्याचं क्रेडिट आहे त्याला दिलं पाहिजे. मलिका आणि अर्पिता समरकडे बघतात आणि स्वानंदीकडे. दोघींचाही खूप जळफळाट होतो. आता समर एकदम स्वानंदीकडे बघतो. स्वानंदी घाबरून त्याच्याकडे बघत असते. आता पुढील भागात बघूया श्वेता आणि स्वानंदी काय प्लॅन करतात. असे जाऊन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.